प्रेझेट डॉक्टर अजय चौथाई यांच्या लॅबमध्ये आज मिरज शहर व मिरज तालुका ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने पत्रकारांची मोफत रक्त तपासणी करण्यात आली या मोफत रक्त तपासणी शिबिराचे आयोजन मिरज शहर पत्रकार संघ व मिरज तालुका ग्रामीण पत्रकार संघटनेच्या वतीने करण्यात आले होते मिरज येथे चौथाई लॅबमध्ये सकाळी आठ वाजल्यापासून रक्त तपासणी शिबिरास सुरुवात करण्यात आली यामध्ये एच पी सी लिपिड प्रोफाईल फास्टिंग शुगर आदी चाचण्या मोफत करण्यात आल्या शिबिरास उपस्थित राहिलेल्या सर्व पत्रकारांना नाश्त्याची व्यवस्था चौथाई लॅबकडून करण्यात आली होती जवळपास पंचवीस पत्रकारांची मोफत तपासणी करण्यात आली डॉक्टर अजय चौथाई यांच्या लॅबच्या वर्धापन दिनानिमित्त शिबिराचे आयोजन करण्यात आले होते शिबिराचे आयोजन केल्याबद्दल मिरज शहर पत्रकार संघ व मिरज तालुका ग्रामीण पत्रकार संघटनेच्या वतीने डॉक्टर अजय चौथाई व कविता चौथाई यांचा सत्कार करण्यात आला यावेळी शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष अरुण लोंढे मिरज तालुका ग्रामीण पत्रकार संघटनेचे अध्यक्ष सुशांत घोरपडे ज्येष्ठ पत्रकार सदानंद औंदे सुकुमार पाटील के के जाधव मोहन वाटवे स्वप्नील पाटील उदय रावळ योगेश कुर्थे संकेतराज बनने मल्हारी ओमासे कोषाध्यक्ष विक्रांत लोंढे निरंजन सुतार अशोक कबाडगे आयुब खान जमादार विनायक बने सूरज मेहत्रे विकास मगदुम यांच्यासह पत्रकार उपस्थित होते नमस्कार आज आपण सगळे पा वृत्तपत्राचे सगळे पत्रकार इथं जमा झालेले आहात आणि आपण चौथाई लॅबला प्रेफरन्स दिल्याबद्दल मी सगळ्यांचे पहिल्यांदा धन्यवाद मानते आपण अथक परिश्रम करत असता उन्हात सगळीकडं तुम्हाला काम करायचं असतं आणि स्वतःच्या तब्येतीकडं आपण तेवढं लक्ष देऊ शकत नाही त्यामुळे चौथाई सरांची अशी इच्छा होती की असे जे आहेत समाजातील घटक जे ही समाजसेवा करत असतात आणि त्यांचं स्वतःकडं तितकं लक्ष जाऊ शकत नाही तर त्यासाठी आवर्जून आपण इथं आलात आणि आपण तपासण्या करून घेत आहात तरी खरंच चांगली गोष्ट आहे आणि लॅबबद्दल सांगायचं तर आज तिसाव्या वर्षात लॅब पदार्पण करत आहे आणि शून्यातून हे सगळं सरांनी इथं उभं केलेलं आहे आणि आमचा स्टाफनी आम्हाला त्यासाठी प्रचंड मदत असते स्टाफची त्याच्याबरोबर आम्ही असे बरेच कॅम्प्स घेत असतो महिला दिनानिमित्त दरवर्षी असतो कॅम्प त्याच्याशिवाय वृद्धाश्रमातल्या लोकांसाठी असतो अनाथाश्रमातल्या मुलांचे फ्री चेकअप होत असतात आणि दर महिन्याला साधारण वृद्ध लोकांसाठी शुगरचे कॅम्प्स दर, शुगर दर महिन्याला आपल्याकडं होत असतात घराघरात आपण जाऊन म्हणजे जा जे इथंपर्यंत पोहोचू शकत नाही त्यांच्यासाठी होम सर्विस चालू आहे चोवीस तास सेवा आपली चालू आहे आणि सगळ्या गरजू लोकांसाठी गरीब लोकांसाठी आपण सेवा देत असतो सेवा हे यज्ञकोंड सं पत्रकारांच्या आपण तपासण्या करायला घेतलेल्या आहेत ह्या तपासण्या आपण फास्टिंग शुगर एच बी एवन ने सी आणि लिपिड प्रोफाइल ह्या ज्या नेहमी आपल्या होत नाहीत आणि ज्या फार महत्त्वाच्या आहेत पत्रकारांसाठी त्या आपण घेतलेल्या आहेत फास्टिंग शुगर म्हणजे जे, जे कमीत कमी शुगर असतं दिवसभरात त्याचा उपयोग आपल्याला होतो की बाबा दिवसभरात जर ह्याच्यापेक्षा खालती गेलं तर खूपशा इमर्जन्सीज येऊ शकतात म्हणजे अशा इन्सिडेन्सीस आहेत की चक्कर येऊन पडणे वगैरे त्यासाठी आपण हा फास्टिंग शुगर करतोय आणि लिपिड प्रोफाईल म्हणून आहे जे त्यातले चार पाच घटक आहेत कोलेस्ट्रॉलचे ते आपल्या हार्टला चांगले असतात वाईट असतात आणि किती असतात बाबा फास्टिंगमध्ये ते आपण त्या आप निमित्त बघणार की बाबा पुढे आपल्याला ते कमी करता येतील का नाही आणि त्याच्यावर ट्रीटमेंट पण घेऊ शकतो का नाही आणि तिसरी महत्त्वाची म्हणजे एच बी ए वन सी जे मागचे तीन महिन्याचे पण शुगर बघतीस पण आजच्या दिवसभरात आपला ऑन ॲन ॲव्हरेज शुगर किती असतं हे अंदाज घेतो आपण आणि त्यामुळे या महत्त्वाच्या तपासण्या आपण वर्धापनानिमित्त पत्रकारांशी घेऊन आपण पत्रकारांनी जे काही सहकार्य दिलेलं आहे त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद मानतो आणि चौथ्या लॅबबद्दलची थोडीशी माहिती आमच्या मॅडम सांगते